नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Mukta agro services YouTube चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ हा असणार आहे की सध्याचे जे ढगाळ वातावरणामुळे सतत जे 4-5 दिवसापासून ढगाळ वातावरण आहे आणि त्यासोबत जी संततधार सुरू आहे, काही ठिकाणी चांगल्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि या एकंदरीत या वातावरणामुळे कांदा पिकात जे मायनर थोड्या प्रमाणात पीळ रोग आहे, त्यासोबत सगळ्यात मोठा जो शेतकऱ्यांचा सध्याचा प्रॉब्लेम आहे की कांदा पिकाची जी पात आहे तिची मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे आणि ती लवचिक होऊन पडतसुद्धा आहे. तर ह्या विषयावर आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे, अगदी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हालाही हाच प्रॉब्लेम आढळत असेल तुमच्या शेतात तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्यासोबत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सध्या एक 4-5 दिवसापासून आपल्या भागात मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण आहे, त्यासोबत संततधार सुरू आहे आणि काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. यावर्षी जो कांदा पिकातील आणि रोपातील पीळ रोग जो आहे त्याचं प्रमाण तसं खूप प्रमाणावर कमी आहे आणि त्या पीळ रोगावर आपण काय उपाययोजना करू शकतो ह्यासाठी आपण एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला टाकला आहे. तुम्ही तो जर तुमच्या पीळ रोग असेल तर तो व्हिडिओ बघू शकतात. त्यासोबत सध्याची जी परिस्थिती आहे की कांद्याची जी पात आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. कांद्याची मान किंवा दांड आहे तो जाड न होताच कांद्याची पात मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि ती एकंदरीत लवचिक असल्यामुळे ती पडतसुद्धा आहे. तर जे कांदा पात जी आहे ती वाढण्याचं खरं प्रमाण जे आहे की कांदा पिकात जे ढगाळ वातावरणामुळे जो एक्सेस ऑफ नायट्रोजन जो कांदा पिकाला मिळाला आहे त्यामुळे कांदा पिकाची जी पात आहे ती पातळ होऊन लवचिक होऊन तिची वाढ झालेली आहे. त्यासोबत काही शेतकऱ्यांनी जे थोडे नायट्रोजनयुक्त जे खतं वापरलेली आहे की काहींनी 20-20 कांदा पिकाला दिलेले आहे, काहींनी मायनर थोड्या प्रमाणात लोकांनी 24-24 टाकलेले आहे, त्यांना हा आणखीन जास्त प्रादुर्भाव जाणवत आहे. तर अशा परिस्थितीत आपण कांदा पिकाला 20-20 आणि 24-24 इथून पुढे ज्यांना खतं द्यायची त्यांनी 20-20 आणि 24-24चा वापर अगदी करायचाच नाही आहे. त्यासाठी तुम्ही ज्या खतांमध्ये स्फुरद आणि पालाचं प्रमाण जास्त आहे अशी खतं या ठिकाणी शेतकऱ्यांनी वापरायची आहे. आणि ह्याचसोबत आता ज्या शेतकऱ्यांचे पात वाढलेले आहे तर त्यांनी आपलं जे स्प्रेचं नियोजन आहे जे तुम्ही कीटकनाशकं आणि बुरशीनाशकं वापरत असाल त्यामध्ये टॉनिक जे कांदा पीकला जे एकंदरीत वाढ करतात, जसे की ॲमिनो ॲसिड असतील, असे कोणते ॲमिनो ॲसिडचा PGRची फवारणी करायची नाही आहे. त्यासोबत कराटे, अलिका ह्यासारखे जे वाढ करणारे कीटकनाशक आहे याचाही स्प्रेमध्ये उपयोग करायचा नाही आहे. एकंदरीत आपलं जे स्प्रे करणारे त्यामध्ये कीटकनाशक बुरशीनाशकामध्ये PGRच्या ऐवजी ह्या ठिकाणी तुम्ही सिलिकॉनचा वापर केल्याने तुम्हाला चांगले रिझल्ट भेटू शकतात. सिलिकॉनमुळे काय आहे की एकंदरीत जी कांदा पिकाची पात आहे ती जाड आणि रफ होत असते. त्या ठिकाणी जाड झाल्यामुळे पातीचा लवचिकपणा जातो, पात लवकर वाकत किंवा मोडत नाही आणि त्यामुळे आपल्या कांदा पिकावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी होत असतो. त्यामुळे कांदा पिकातील जे कीटकनाशक बुरशीनाशक तुम्ही स्प्रे करणार आहात तर त्यामध्ये 100% जर अशा परिस्थितीत तुम्ही सिलिकॉन वापरलं पाहिजे. तर कांदा पिकाला पहिली आणि दुसरी फवारणी कोणती केली पाहिजे यासाठी आपण एक कांदा पिकातील पहिल्या दुसऱ्या फवारणीचा व्हिडिओ बनवला आहे, तोही तुम्ही बघू शकतात. आणि तर तुम्ही एक आहे की सध्याच्या परिस्थितीत ढगाळ वातावरणात जर तुम्हाला हे प्रादुर्भाव आढळत असेल तर सिलिकॉनचा वापर तुम्ही स्प्रेमध्ये नक्की केला पाहिजे. त्याचसोबत की आपण जर अगदी कांदा 1-1.25 महिन्याच्या आसपास पुढे गेलेला आहे तर तुम्ही सिलिकॉनचाही वापर झालेला आहे तुमचा, तरी तुमची कांदा पिकाची जी पातीची वाढ आहे ती जास्त प्रमाणात झालेली. तर अशा ठिकाणी तुम्ही हमखास चमत्कारचा वापर करा. साधारण 1 महिन्याच्या पुढे जे कांदे गेलेले त्यांना 100% तुम्ही चमत्कारचा वापर करा. तर आता काही शेतकरी जे आहे की आम्ही जेव्हा चमत्कार शेतकऱ्यांना रिकमेंड करत असतो तर शेतकरी थोडे घाबरतात चमत्कारचा वापर करण्यासाठी. तर 1 महिन्याच्या पुढे चमत्कारचा वापर करण्यासाठी काही अडचण नाही आहे. चमत्कार हे कांद्याची वाढ म्हणजे त्याचा कोणताच दुष्परिणाम हा कांद्या होत नसतो. चमत्कार जे आहे की कांद्याची वाढ नियंत्रणात ठेवून कांद्याची जी पातीचा फुटवा आहे, खाली मानाची जाडी आहे, ही वाढत असते चमत्कारच्या वापराने. त्यामुळे जर तुम्हाला कांदा पातीची जर जास्त वाढ होत असेल तर चमत्कारचा वापर नक्की करा. आणि चमत्कारच्या वापरामुळे आपली कांद्याची मान जाड होईल, पातींची फुटवे आणि फुटव्यांची संख्या वाढेल. त्याचसोबत समजा आपल्याला एक PGRचा यूज करायचा आहे, ठीक आहे, वातावरणही सुधारलं आहे, आपण सिलिकॉन वापरले, आपण चमत्कारचा स्प्रे केला आहे, परंतु आता कांदा एक 1.5 महिन्याच्या स्टेजमध्ये गेला आहे आणि आपल्याला कांद्याची वाढ न करता जागेवर ह्या ठिकाणी मान आणि दांड बनवायचा आहे, पातींची संख्या वाढवायची आहे आणि कांद्याची एकंदरीत वाढ पण नाही झालेली पाहिजे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण ह्या आधी जे उन्हाळी कांद्यांसाठी जे औषध रिकमेंड केले होते की कांदा पिकाची मान आणि दांड जाड होण्यासाठी, तोही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही तो बघू शकता. तरी शॉर्टमध्ये मी सांगण्याचा असा प्रयत्न करेल की यारा कंपनी जे सेनिफॉस आहे, ज्यामध्ये PTO 5 जो म्हणजे थोडक्यात फॉस्फरस खूप मोठ्या प्रमाणावर त्या प्रोडक्टमध्ये आहे. त्यामध्ये त्याच्या स्प्रेनंतर पातींची फुटव्यांची संख्या वाढते, जी कांद्याची मान आहे ही जागेवर जाड होण्यास मदत होत असते. कांदा पिकाची वाढ न होता जाग्यावर जी मान आणि दांड बांधण्यासाठी कांदा पिकाची जे सेनिफॉस जे आहे यारा कंपनीचं याराविटा सेनिफॉस असं ह्या प्रोडक्टचं नाव आहे. याची स्प्रे मुळे तुम्हाला चांगले रिझल्ट हे कांद्याची मान आणि मान बांधण्यासाठी उपयोग होईल. तर अशा एकंदरीत शॉर्टेजमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अशा पद्धतीनं आपण आपल्या कांदा पिकाची एकंदरीत जे सध्याच्या परिस्थिती आहे असं नियोजन केलं पाहिजे आणि आपल्याला ज्या अडचणी येतात ह्या अशा पद्धतीने नियोजन केल्यानंतर आपल्याला ह्या अडचणीवर चांगल्यापैकी नियंत्रण करता येईल. तर आजची माहिती जर तुम्हाला युजफुल वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि एकंदरीत आपल्या ही माहिती मित्रांनाही शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.